नमस्कार मंडळी, सर्व स्वागत पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Onkar office YouTube channel होती. खूप सुखाची झोप काढून घेतलेली आहे असं म्हणावं लागेल. सुखाने झोपलो आणि आत्ता दा संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता निघाले माझ्या गावी आपटीला. तुम्हाला बोल आधी बोललेलं ब्लॉगमध्ये तर काही गणपतीचं तुम्हाला आता नाच वगैरे ह्या गोष्टी गावाकडच्या आपल्याला बघायला भेटतील, पण त्याच्या आधी हा स्टंट मी करावा लागतो. इथून मी दादाच्या घरी होतो, मला माहीत होतं गाडी की आपण बोललो ना एकदा कधी ब्लॉगमध्ये बोललो, गाड्या पावसाने पलीकडे असतात आमच्या, त्या गाड्या तिकडे पलीकडे असतात आमच्या. आणि ही नदी खूप पाणी लेवल भरतं, पूर्ण वरपर्यंत भरतं, पाऊस भरपूर असतो तर वरपर्यंत भरतं. आता थोडा पाऊस नाही आहे, कमी आहे, तर त्याच्यातून आपल्याला चालत जावं लागणार. आणि मजा वेगळी आहे रे गावची. बघा पूर्ण पाणी हे वरतून येतं, पूर्ण पर्याचं पाणी, पर्या बोलतात गावच्या ठिकाणी यांना. सो आता निघालो आहे आपटीला जायला आणि बघू आता काय काय होत आहे. जेवायचं सुद्धा आत्याने जेवण बनवलं आहे, जाऊन जेवायचं. दुपारी मी इकडे थांबलो, इकडे कॉन्टॅक्ट नाही झाला. गाडी मस्त की धुवून निघाली, पाऊस पडला, गाडी बऱ्यापैकी गाडीवरती पाणी पडलं, बट प्रेशर वॉश केल्याशिवाय ते काय घाण साफ होणार नाही आहे. तर चला निघतो आपटीला जायला. स्टे ट्यून राहा आजच्या ब्लॉगमध्ये. चलो तर मंडळी आलेलो आहे आपटीला आपल्या गावी आणि गणपतीच्या पहिल्या दिवसाचा जागरण आणि निघालोय जागरण. हा नको, हा एक बस झाली. पहिल्या दिवशी जागरण कसं असतं ते बघायचं होतं आणि पाऊससुद्धा आलेला आहे. इकडं कातला जर आता टॉर्च लावून जातो नाही तर धोडला आपटाचा बरं. चला भाई, काय असतं पहिल्या दिवशी जागरणला?
बारा
नाच आणि
भजन.
आमच्या गावी नाच आणि भजन असतो. बाऱ्यासुद्धा आहे त्यावर्षी, बाऱ्या बघायला जायचं आहे. आमच्या गावात नाही, दापोलीमध्ये आहेत, आपण बघू टाईम भेटला तर जाऊ, नाही तर नाही. सो जाऊया आता गावात. चला तर म्हणजे नाच चालू झाला आहे गावातला, आपटी गावातला नाच दाखवतो पहिल्यांदा तुम्हाला. ह्या ब्लॉगमध्ये थोडा दिसेल आणि काही आपण फुटेज कव्हर करून, मोबाईल पडला असता, फुटेज कव्हर करून ठेवते, नंतर आपण अपलोड करू. गणपती सीझन तुम्हाला हेच बघायला भेटेल. चला गावाकडचा पारंपरिक नाच.
तर मंडळी हा झालेला आहे नाच बघून आलेला आहे आता आपण आणि आता जायचं आहे भजनाला. आणि हा भाई नाच कुठला होता? आपल्या गावातलाच आहे ना? येस. मी आता तीन वर्ष दापोलीत होतो, पण कधी असं नाच बीच बघायला नाही. त्यावेळी शक्तीच्या बाहेर जायचो ना वाजवायला, त्याच्यामुळे परिणाम आहे सगळे. बट ही खरं बघायला गेलं तर एक खरं कोकणची जाखडी आहे एक प्रकारची. सो आता जायचं भजनाला, भजन आता कवर करूया. आज फिरायचं रात्रभर, नाच बघितला आहे, आता भजन बघायला जाऊया. चला तर म्हणजे आता चाललो आहे कोंडावरती भजनासाठी. आणि पप्पासुद्धा बोलत असतात, आईसुद्धा बोलते गणपतीला गावी जायचं, गणपतीला गावी जायचं. पुढच्या वर्षी त्यांनासुद्धा गणपतीला गावी पाठवूया, आपण सुद्धा येऊया. गावची कोकणातली मजा एक वेगळीच आहे. बाईकने नाही फिरायचं, चालत जायचं, जरा बरं वाटतं चालत गेलं की. मुंबईत नुसतं गाडी घेऊन इकडून इकडून फिरायचं, थोडं तरी जायचं असेल, पण गावाला आलं ना की असं चालतच जावं लागतं. रस्ता आहे पण गाडी पार्क करून ठेवले, टेन्शन नाही. चाललं कोंडावरती, गडवलेवाडीमध्ये. कोंडा आता हे आमच्याकडे आहे एक बोलण्याचा जुना हे आहे कोंडावरती, कारण की ते उंचावरती आहे आणि गडवलेवाडी आहे. तर तिकडे आपलं चाललं भजनासाठी. भजनाला पोहोचलो आणि इथे आरती चालू झालेली आहे. चला पुढच्या घरामध्ये जाऊ भजन कव्हर करण्यासाठी आणि नक्कीच पप्पा सुद्धा वाजवायला बसू. चला गणपती बाप्पा मोरया. चला भजनाला आलो आणि फरसान भेटलाय, खाऊन घ्या फरसान.
वडीत नाही अंडी होता अंगण्यात.
चाय येते ना, चाय नाही, चायला आवाज दे लवकर. चाय नाही आली, चायला आवाज दे.
काय गार आहे.
चाय गार आहे, चाय गरम होते.
यावं ऍडजस्ट करून असं.
बस आप्पाचा प्रसाद.
अरे चेहरा ना जा म्हणजे घेऊन ये. जा.
तुम्ही आवाज द्या, मग आवाज द्या, मग चाय येईल बरोबर.
मग पायी करून घेतले मी.
इकडं चाय अरे कमी कुठं आहे?
कुणीकडं?
थांब थांब,
आणि लांब कुठे जात नेहमी लांब लांब सारखा आम, पण.
कोरी चाय. चला सुख झाले हो साधने, आले हो साधने, रूप झाले हो साधने. रूप पाहता लोचने, सुख झाले हो साधने, आले हो साधने, सुख झाले हो साधने. माधव बरवा, माधव बरवा, तुका माधव बरवा. विटेवारे
करकटवरी ठेवूनिया, करकटवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
रे ठेवनिया, करकटवारे ठेवनिया, गळा पितांबरा, यार गळा काज पितांबरा. तिसऱ्या घरी आलो भजनाला. काय काय फक्त बॅगा घेऊन जायच्या. हा नाल कुठं आहे? अरे.
रात्रीचे वाजले पावणे दोन आणि पावणे दोन वाजता घरी आलं, भजन वगैरे सर्व आटपून. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा लाईक करून. पहिला दिवस होता गणपतीचा, फिरून आलो थोडा गावामध्ये आणि आरती भजन नाच थोडं बघून आलो आहे. सो लाईक करून सांगा व्हिडिओ कसा आहे, कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. झोप खूप आहे डोळ्यावरती. कालचं ऑफिसचं जागरण, आजचं ट्रॅव्हलिंग मुंबई गोवा हायवेचं आणि इकडे गावी आता जागरण. सो भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बघूया पुढचा ब्लॉग कुठला येतो आहे. सो स्टे ट्यून द्या, नवीन नवीन असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. Thank you so much. नमस्कार मंडळी, आजचा दिवस आहे दुसरा. मस्तपैकी ताणून झोप झाली आणि सुप्रभात नाही बोलू शकत, दुपारचे बारा वाजलेत, साडे अकरा वाजता उठलो आहे आणि आता चाललो उर्फीला. उर्फी कोंड, तुषार आपला मित्र, तुषारच्या गावी चाललो आज. आणि आता उठल्या उठल्या आत्ताने मस्त भाकरी केली, भाकरी आणि बटाट्याची भाजी खाल्ली. आणि गावी आले की भाकरी पेज ह्याच गोष्टी भेटतात. काल रात्री पण जेवण मस्त होतं, काजूची भाजी होती जेवायला, दाबून जेवलो काल. आता जायचं आहे उर्फीला. आणि काल रात्री दोन वाजेपर्यंत जागरण केलं, बघितलं, गावामध्ये होतो, नाच बघायला गेलेलो, भजनाला होतो थोडं. भरपूर दिवसांनी काल पकवासुद्धा वाजवला भजनामध्ये. सो निघूया, आज मोठा ब्लॉग होणार नाही आहे, डायरेक्ट जाऊ उर्फीला. आता जर दापोलीत जायचं. उर्फीला जायला आमच्याकडून दोन रस्ते आहेत, एक वाकोली मार्गे आणि वाकोली असोण करून जाऊ शकतो आणि एक आहे दापोलीतून आहे. तर आपण वाकोलीत जाणार नाही कारण की कुंभ्यातला रस्ता खूप घाण आहे त्याच्यामुळे. तर आपण जाणार आहोत डायरेक्टली असोण सॉरी एक ब्राह्मणवाडी आहे, जालगाव ब्राह्मणवाडीच्या रस्त्याने जाणार आहोत. आणि सकाळचा क्लायमेट एक नंबर आहे यार, खूप भारी वाटतं गावीकडे. गावाकडे आलं ना की थोडं भारी वाटतं. दाखवतो क्लायमेट बघा गावाकडचं, हिरवगार क्लायमेट. इकडे आहे आपलं वरती घर आणि या वाटेने आपल्याला खाली यावं लागतं. आणि इकडे शेत आहे, चला दाखवतो. हा आमच्या घराजवळचा पूल आहे.
पाणी बघा, असं पाणी येत आहे. आणि इकडे सर्व शेती आहे, समोर समोर शेती आहे इकडे. आणि या साईडला सुद्धा खाली स्थान आहे आपली, इकडे सुद्धा शेतीच. इकडे पाण्याचं पाणी पूर्ण. चला जाऊया उर्फीकडे जायला. मोठं ब्लॉग नको आज, डायरेक्टली निघून जाऊ. गाडीसुद्धा घाण झाली, तर गाडी धुवायची इच्छा काय होत नाही. गाडी फिरणार आहे तर गाडी घाणच होणार आहे. असं म्हटलं नंतरच जाऊ, जायच्या आधी वगैरे. हो टाईम भेटला मध्येच तर धुवू गाडी. चला बसला तर आमच्या मेडिकल कॉलेजच्या इथला पुलावर होता आणि आहे आमच्या मेडिकल कॉलेजच्या इथला डॅम, धरण बघू शकता केवढा. अरे काय नेचर वाटतं यार, क्लासिक. केवढा मोठा वरतून पाणी येतं पूर्ण. आणि पावसात बघायला गेलं ना आता एवढं खाली आहे इथून, हा पूर्ण याच्या वरून पाणी जातं. पाऊस जेव्हा जोरदार असतो मुसळ, त्या पुलाच्या वरतून पाणी जात असतं, एवढा लेवल असते इथे पाण्याची. गावांचे संपर्क पूर्ण बंद होतात. सो हा मोठा आहे डॅम आमच्या इथला, एक नंबर वाटतं नेचर. चला जाऊया पुढे दापोलीकडे. मध्ये आला ते खरेदी झालेली आहे, पेढे घेतलेले आहे, हार घेतले. हाराचं दुकान तर इथे आहे, आपल्या आत्याचं दुकान आहे पोलीस लाईनच्या पोलीस स्टेशनच्या गल्लीमध्ये. हार घेतल्यानंतर आता निघूया उर्फी बोरीचा कोणकडे जायला. चला हा दापोलीतला नाका आहे, इकडे समोर एस टी स्टँड. चलो जरा तुषारच्या गावी फेरफटका चालू आहे. शेत आहेत आणि याच्या गावी ना खूप सारी जुनी घरं बघायला भेटतात, मस्त वाटतं व्ह्यू.
हे नवीन आत्ता घर बांधलं.
अच्छा सिमेंट अच्छा
इथे पण जुनाच घर होता.
इथे काय ते हे बघा, हे हलताना दिसतंय समोर, हे जे आहे ना हे पक्षी वगैरे येऊ नयेत आणि ते भात शेती आहे, त्यासाठी जुगाड, शेतीचा जुगाड केलेला आहे त्या गावी, गावठी जुगाड.
गावठी जुगाड.
जरा इकडे नदीवर जाऊन येऊ, फेरफटका मारून येऊ. मस्त की आलं गावाला आणि गावचा वाळ, वालाचं पाणी, वालाचं कसला जोरात पाण्याचा आवाज येतो आणि फोर्स पण कडक आहे, निळशार पाणी पूर्ण, मस्त वाटतं थोडं, एकदम विहिरीचं निळशार पाणी, मस्त क्लायमेट आहे रे. इकडे बाग आहे, पोपळीच्या बागा, झाडे खूप वाढले, दिसणार नाही.
तर हे तुषारच्या मावशीचं घर आहे ना, मस्त आहे बघा. जुने वासे, जुन्या भिंती, मातीचं बांधकाम केलेलं जुनं घर. अजून एक घर आहे ते, हे तुषारचं जुनं घर आहे. इथे हे सुद्धा तसंच आहे, जुन्या मातींचं. मस्त वाटा काय, लाकडांचं पूर्ण कडक. चला घरी जायचं ना. हे स्टॅच्यू आहे. म्याव ये ना, येणार रे जवळ येणार. चले. तर मंडळी तुषारचं शेत फिरून झालं. हे तुषारचं घर आहे इकडे. आणि आणि गाव फिरवलं आता अख्खं, जुनी घरं दाखवली सगळी. आणि आता त्याच्या घरी जाऊ, गणपती बाप्पाच्या पाया पडूया, गणपती बाप्पाचं दर्शन देतो तुम्हाला. चला, हे तुषारचं घर, बाजूला शेती, मस्त वाटतंय. चला हिला पण दाखवू काय रे. ही मुंबईची पोरं गावाला सुद्धा अभ्यास करतात. बी पी एस हायस्कूल जिंदाबाद. चला तर मंडळी फायनली आता निघालो आहे तुषारच्या गावावरून. उर्फी बोरीचा कोंड हे गावी आलेलो तुषारच्या आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो. आणि दुपारचे सव्वा तीन झाले, सोडत तर नव्हता पण निघालो. जेवण वगैरे जेवायचं नव्हतंच मला, आलेला शिरा खाल्लेला त्याच्याकडे आणि जेवायचं नव्हतं. मी दुपारी जेवत नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो, कारण ते आपलं यू एस रुटीन त्याच्यामुळे. बट जेवायला लागला, आग्रह होता, जेवायला लागलं म्हणून प्रसाद म्हणून जेवलं. पण जेवण मस्त होतं. माझ्या फेवरेट डिश होत्या जेवणामध्ये, त्या म्हणजे अळूची वडी आपल्याला खूप आवडते, मोदक तर होताच, गोडी डाळ, मस्त जेवण होतं, आवडलं जेवण. सो आता निघतो दापोलीमध्ये. दापोलीमध्ये एक दोन कामं आहेत ती करून मग आता घरी जायचं आहे. आणि मग संध्याकाळचा बघू रुटीन, वेगळा ब्लॉग कुठला शूट होतो आहे काय. सो तुर्तास तरी हा ब्रेक ह्या ब्लॉगसाठी. सो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत एक व्हिडिओसाठी एक लाईक येऊन दे, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया कमेंट तर येऊन देच. आणि नवीन अशा चॅनलला सबस्क्राईब करा. थेट कोकणातून आज ब्लॉग शूट करण्यासाठी तुमच्यासाठी आलेलो आहे कोकणामध्ये. So thank you so much.